रिक्षातून घरी जात असताना रिक्षा चालकाने त्याच्या साथीदाराच्या मदतीने अल्पवयीन प्रवासी मुलाला लुटले. हा प्रकार वानवडी इंडस्ट्रीयल एरियामधील जंगलात शनिवारी सतरा तारखेला सकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी रिक्षा चालकासह त्याच्या साथीदारावर गुन्हा दाखल केला. या प्रकरणी केशवनगर मुंढवा येथे राहणाऱ्या सतरा वर्षीय मुलाने हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार रिक्षा चालक अक्षय आणि त्याच्या साथीदार प्रेम यांच्या विरोधात I P C तीनशे ब्याण्णव चौतीस नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी तरुण मुंढवा येथे घरी जाण्यासाठी हडपसर येथील गाडीतळ येथून आरोपी अक्षयच्या रिक्षामध्ये एम एच बारा आर सत्तावन्न ब्याण्णव बसला. यावेळी रिक्षात अक्षयचा मित्र प्रेम या आधीच बसला होता. रिक्षा वानवडी इंडस्ट्रीयल भागातील जंगलात आली असताना आरोपी अक्षय याने रिक्षा थांबवली. त्यानंतर आरोपी फिर्यादीचे तोंड दाबले आणि जबरदस्तीने हातातील ब्रेसलेट, मोबाईल आणि कपड्यांची सॅक जबरदस्तीने काढून घेतली. यानंतर त्याला तिथे जंगलात सोडून आरोपींनी पळ काढल्याचे तक्रारीत नमूद केले. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक पाटील करतायत.